कुरुंदवाड नांदणी रस्त्यावर एकाचा निर्घृण खून. कुरुंदवाड नांदणी रस्त्यादरम्यान रस्त्यावर गट क्रमांक दहा बारा ऑब्लिक एक यांच्या शेतालगत एकाचा निर्घृण खून करण्यात आला आहे. कारमध्ये ड्रायव्हरच्या बाजूला असणाऱ्या सीटवर अंदाजे चाळीस वर्षीय इसमाचा खून करून मारेकरी प मारेकऱ्याने पलायन केले आहे. नांदणी रस्ता हा रहदारीचा असल्याने पेट्रोल संपले म्हणून कोणीतरी गाडी लावून गेला असावा असे समजून कोणीही लक्ष दिले नाही. पहाटे सहा वाजल्यापासून ही गाडी रस्त्यावरच थांबून होती. बारा वाजण्याच्या सुमारास शेतकऱ्यांनी डोकावून पाहिले असता रक्तबंबाळ अवस्थेतील मृतदेह दिसून आल्याने कुरुंदवाड पोलिसांना माहिती दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस आपल्या पोलीस फोर्स फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले असून सदर घटनेची पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, उपाध्यक्ष समीर साळवे यांनी माहिती दिली. पुढील तपासाची चक्रे गतिमान झाली आहेत. येथे श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञ आणि तपासाची अन्य पथके पाचारण करण्यात आली आहेत. दरम्यान सांगली येथील प्रफुल्ल कदम यांचा भाऊ संतोष कदम हा काल रात्रीपासून बेपत्ता आहे. प्रफुल्ल कदम हा त्याच्या मोबाईल लोकेशनवरून कार जवळ आला. दरम्यान अद्यापही कारमधून मृतदेह बाहेर न काढल्याने ओळख पटू शकलेली नाही. मात्र निळ्या रंगाची स्विफ्ट एम एच शून्य नऊ बी बी आठ शून्य सहा माझ्या भावाचीच गाडी असल्याने प्रफुल्ल कदम यांनी पोलिसांना सांगितले आहे. त्यामुळे या खुनाचे सांगली कनेक्शन असल्याचे समजते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.